जात वैधता प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी पंधरा हजार रुपयाची लाच घेताना बार्टी संस्थेच्या एका कंत्राटी महिला प्रकल्प अधिकाऱ्याला एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. गुरुवारी सायंकाळी लाचलुचपत विभागाच्या पथकाकडून समाज कल्याण इमारतीच्या बार्टीच्या कार्यालयात ही कारवाई करण्यात आली. सुजाता मधुकरराव पोहरे असं महिला अधिकारींचे नाव आहे. या प्रकरणातील तक्रारदाराच्या मुलाचे पुढील शिक्षणासाठी अनुसूचित जातीची जात पडताळणी होऊन वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांच्याकडे ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज केला होता. मात्र तो काही तांत्रिक कारणास्तव नामंजूर करण्यात आला. बार्टीच्या कंत्राटी अधिकारी सुजाता पोहरे यांनी हे काम करून देण्यासाठी तक्रारदारकाकडे तीस हजार रुपये टोकन रक्कम मागणी केली. तडजोडीअंती सुरुवातीस पंधरा हजार रुपये व उर्वरित रक्कम पंधरा हजार रुपये जात पडताळणी प्रमाणपत्राचे काम झाल्यानंतर देण्याचे ठरले. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंध विभागाने समाज कल्याण कार्यालय परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था यांच्या कक्षेत सापळा रचला आणि सुजाता पोहरेने लाच रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. या कारवाईने समाज कल्याण विभागात खळबळ उडाली होती.